corona काळामध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाचं काम खऱ्या अर्थानं जगासमोर आलं. डॉक्टरांच्या बरोबरीनं परिचारिकांनी केलेलं काम अनमोल आहे, असं राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नमूद केलं. राज्यस्तरीय परिचारिका पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये ते बोलत होते. दुसरीकडे राज्याची आरोग्य सेवा सक्षम होण्यासाठी नर्सिंग कॉलेजची संख्या वाढवणार असल्याचंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं. जागतिक परिचारिका दिनानिमित्त राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यावर्षीपासून राज्यस्तरीय फ्लॉरेन्स नायटिंगेल परिचारिका पुरस्कार सुरू करण्यात आलाय. आज Kolhapur मध्ये पहिला राज्यस्तरीय परिचारिका पुरस्कार वितरण सोहळा झाला. या कार्यक्रमाला राज्याचे आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, डॉक्टर विजय कंदेवाड, आरोग्य सेवा उपसंचालक पुरुषोत्तम मडावी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी नायटिंगेल यांच्या प्रतिमेचं पूजन करून आणि पणती प्रज्वलित करून परिचारिकांना रुग्णसेवेची शपथ देण्यात आली. राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागात 30,000 परिचारिका काम करत असल्याचं डॉक्टर नितीन आंबाडेकर यांनी सांगितलं. आरोग्य विभागाच्या वतीनं BSc nursing college सुरू करण्यात येत असून खाजगी क्षेत्रातही परिचारिकांना चांगल्या संधी असल्याचं डॉक्टर आंबाडेकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमात 5 राज्यस्तरीय आणि 11 जिल्हास्तरीय परिचारिकांना पुरस्कार आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. यापुढं खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या आरोग्य कर्मचाऱ्यांनाही पुरस्कार दिले जातील, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी घोषित केलं. corona काळामध्ये आरोग्य विभागानं सर्वोत्तम कामगिरी केली. भविष्यातही राज्याचा सार्वजनिक आरोग्य विभाग जनतेला आधारवड ठरेल, अशी ग्वाही नामदार आबिटकर यांनी दिली. संपूर्ण राज्यात नर्सिंग कॉलेज सुरू केली जातील, अशी माहिती नामदार आबिटकर यांनी दिली. तर राज्याच्या आरोग्य विभागातील परिचारिका आणि डॉक्टरांच्या रिक्त जागा त्वरित भराव्यात, अशी अपेक्षा खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केली. यावेळी आरोग्य विभागाच्या सहाय्यक संचालक निलिमा सोनावणे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संतोष जाधव यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.